अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपलं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींच्या प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा. आजच्या विषयामध्ये आपण तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करावं आणि तारक मंत्राचं अनुष्ठान करत असताना आपण कोणती चूक करू नये, ह्या चुकीमुळे आपला अनुष्ठानाचं फळ जे आपल्याला मिळत नाही किंवा आपल्याला आपण बोलताना की आपल्याला प्रचिती येत नाही किंवा काही अनुभव मला आलाच नाही किंवा फरक जाणवत नाही, तर असं का घडत असतं ते पुढे नक्कीच तुम्हाला सांगते. पण त्याआधी तुम्हाला सांगेल की तारक मंत्राचं अनुष्ठान करत असताना आपण कशासाठी करू शकतो, किती दिवसासाठी करू शकतो आणि कशा पद्धतीने आपण करायचं आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तारक मंत्र हा स्वामींनी स्वमुखातून दिलेला असा मंत्र आहे, म्हणून त्याला खूप असं महत्व दिलं गेलेलं आहे. स्वतः स्वामींनी हा तारक मंत्र दिलेला आहे. त्याच्या प्रत्येक ओळीमध्ये खूप असं सुंदर असं अर्थ जो असतो तो दडलेला आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. ज्या घरांमध्ये भय आहे, मुलं तुमचे घाबरत असतात बघा, अंधारात जात नाही किंवा असे भित्रे स्वभावाचे मुलं आहेत, तरी सुद्धा तुम्ही अभिमंत्रित पाणी त्यांच्यासाठी करू शकतात. किंवा आपला नवरा आपला ऐकत नाही किंवा दुसऱ्या बाईच्या नांदाला लागलेला आहे, अशा गोष्टी घडत असतात. बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो, सगळेच सुखी आहेत असं नाही, तर बऱ्याच महिलांचा असा जर प्रॉब्लेम असेल, कारण मला प्रश्न आलेला होता जसा की ताई असं असं आहे तर मी काय कोणती सेवा करू म्हणून, तर तारक मंत्राची सेवा तुम्ही करू शकतात. ते पाणी अभिमंत्रित करून ते त्यांना तुम्ही देऊ शकतात. किंवा आपल्या घरात जर चिडचिड होत असेल त्यामुळे तुम्ही अभिमंत्रित करू शकतात. वास्तुदोष आपल्या घरामध्ये असेल तरी सुद्धा या मंत्राचं अनुष्ठान करून तुम्ही अभिमंत्रित करू शकतात. आता अनुष्ठान कसं करावं, तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपण अनुष्ठान करत असतो तर पहिल्या दिवशी संकल्प करावा. मंदिर असेल तर साकडं महाराजांना घालायला केंद्रामध्ये नक्कीच जावं. मध्ये मूर्ती आहे महाराजांची, त्यामुळे तिथे तुम्ही महाराजांना सांगितलं तरी देखील चालेल. नंतर संकल्प आपण करावा, 41 दिवस करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण बरेच लोक काय करतात, 21 दिवसाचं करतात आणि 11 दिवसाचं करत असतात. बघा आपल्या घरात किती दूषित वातावरण आहे, किती नकारात्मकता आहे, किती मोठे क्लेश आहेत ते आपल्याला माहिती नसतं. आपले जर बघा संकट खूप मोठे असते आणि सेवा आपण काय करतो, शॉर्टकट करायला जातो, कमी सेवा करतो आणि त्यामधूनच आपल्याला मिळेल असा मार्ग त्यामधून निघेल असं शोधत असतो. तर तुम्हाला सांगेल, जेवढी जास्त सेवा तुम्ही कराल तेवढं चांगलं फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणून हा पण एक अट्टहास ठेवायचा की आपण सेवा जास्त प्रमाणात करायची. तुम्हाला जास्तीत जास्त सांगेल 41 दिवसाची सेवा नक्कीच करा असं सांगेल, त्याचा अनुभव खूप चांगला येईल. त्यानंतर तुम्हाला सांगेल, हे अनुष्ठान करत असताना पहिल्या दिवशी संकल्प करा. संकल्प केल्यानंतर आपल्या देवघरासमोरच बसून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्र म्हणत असताना पाणी आपल्याजवळ घ्यायचं. पाणीच का घेतात बघा, पाण्यामध्ये आकर्षित करण्याची शक्ती असते किंवा कोणतेही जे मंत्र स्तोत्र जे असतात ते आकर्षण होण्याची किंवा ती पॉवर जी असते ती पाण्यामध्ये आहे, हे लक्षात घ्या. म्हणून पाणी घेतलं जातं. तर पाणी आपल्याला बघा काचेचा ग्लास घेतला तरीही चालेल किंवा दुसरा धातूचा तुमच्याकडे नसेल तर दुसऱ्या धातूचा कुठलंही भांड घ्या. एका भांड्यामध्ये तुम्ही तांब्याचं, पितळाचं, स्टीलचं कुठलंही घेतलं तरी चालेल, पण काचेचा असला तरी चालेल. एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचंय. पाणी घेऊन आपण देवघरासमोर बसायचं आहे. संकल्प केला, त्यानंतर आपल्याला सुरुवात करायची तारक मंत्र म्हणायला. त्याआधी तुम्हाला खाली छोटा पाट ठेवायचा. हा ग्लास डायरेक्ट जमिनीवर कधीच ठेवायचा नाही, लक्षात घ्या. हा ग्लास कधी पण आपल्याला जमिनीवर न ठेवता एक पाट घ्या, पाटावर ठेवायचा. त्यानंतर आपल्याला पाणी भरायचंय ग्लासमध्ये, स्वच्छ धुवून हे पाणी भरून घ्यायचं ग्लासमध्ये. ग्लासमध्ये पाणी भरल्यानंतर आपल्याला आपला हात जो आहे तो असा ठेवू शकतो, ठीक आहे, या पद्धतीने ठेवू शकतो. किंवा आपले जे मधले जे 3 बोट आहेत ते पाण्यामध्ये टाकून अशा पद्धतीने जर तुम्हाला ठेवता आला तर अशा पद्धतीने देखील तुम्ही ठेवू शकता, ठीक आहे. या पद्धतीने ठेवा किंवा अशा पद्धतीने ठेवला तरी देखील चालेल. आता दुसरी एक पद्धत आहे ते मी नंतर सांगते. तर अशा पद्धतीने ठेवून तुम्हाला तारक मंत्र हा म्हणायचा आहे. 11 वेळा म्हणा किंवा 21 वेळा म्हणा, तुम्ही संकल्पमध्ये जो शब्द वापरणार त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. अखंड हे वापरायचं नाही. अखंड शब्द संकल्प करत असताना यथाशक्ती मी तुमचे 41 दिवसांसाठी ही सेवा करत आहे. तारक मंत्र हा किती वेळा तुम्ही पठण करणार आहात, 11 वेळा किंवा 21 वेळा, तसं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि मग तारक मंत्र म्हणून एक एक वेळा असं शांतपणे बसून म्हणायचं आणि हे पाणी अभिमंत्रित करायचं आहे. नंतर अभिमंत्रित झालेलं जे पाणी असतं ते पाण्याकडे आपण बघावं हातात घेऊन. त्यानंतर तुमच्या नवऱ्यासाठी जर तुम्ही बनवलं असेल तर तुमच्या नवऱ्याचं जे काही प्रॉब्लेम असतात ते सांगायचं की माझा नवरा चांगला आहे, मला खूप जीव लावतो. म्हणजे बाहेरचं जे काही बाधा असेल ते काढायचे नाही ना तोंडातून. पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह जे तुम्हाला शक्य होईल ते बोलायचं आणि ते पाणी तुमच्या नवऱ्याला द्यायचंय किंवा तुमच्या मुलांचं चिडचिडपणा असेल त्यासाठी. किंवा बघा बऱ्याच घरामध्ये वादविवाद होत असतात तर सगळ्यांना थोडं थोडं तीर्थ म्हणून द्यायचं आहे. हे पाणी वाया जाता कामा नये, हे लक्षात घ्या. आणि उरलेलं थोडं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून आपल्या घरामध्ये पूर्ण शिंपडायचं आहे सगळ्या घरामध्ये. का तर आपल्या घरातील वास्तुदोष जो असतो तो निघायला मदत होते, म्हणून हे पाणी जे असेल ते शिंपडायचं आहे. तरी देखील थोडंफार पाणी जर उरलं तर ते पाणी तुम्हाला झाडांना टाकून द्यायचं आहे, ठीक आहे. पण पाणी हे सांभाळून ठेवायचं आपलं नालीमध्ये किंवा आपण कुठेतरी टाकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायचं आहे, कारण हे पाणी साधं पाणी राहणार नाही मंत्रून झाल्यानंतर, हे लक्षात घ्या.
त्यानंतर अजून एक सांगेल की अजून एक पद्धत आहे बघा, अगरबत्ती लावल्या जातात. अगरबत्ती ज्या असतात त्या देखील लावल्या जातात. आपण अगरबत्ती लावल्यानंतर जी अगरबत्तीची रक्षा असते ती पाण्यामध्ये पडत असते, तर त्या पद्धतीने केलं जातं. पण अगरबत्ती ह्या केमिकल युक्त असतात, त्यामुळे आपण त्याचा विश्वास करू शकत नाही. जर शक्य झालं, जर तुम्हाला मिळाल्या आयुर्वेदिक अगरबत्त्या जर मिळाल्या तर फक्त अनुष्ठानासाठी तुम्ही वापरा. आपल्या केंद्रांमध्ये मिळत असतात, त्या तुम्ही प्रज्वलित करा आणि त्या अगरबत्तीची रक्षा पाण्यामध्ये पडेल अशा पद्धतीने ठेवून आणि नंतर मंत्र तुम्ही म्हणू शकतात. या पद्धतीने सुद्धा तुम्ही अनुष्ठान करू शकतात. जर तुमच्याकडे शक्यच नाही झालं तर बघा आपल्याकडे रक्षा असते. आता अक्कलकोटला जर तुम्ही गेले तिथून रक्षा आलेली असते ती असते, किंवा बघा गुरुचरित्र आपण पारायण करत असतो तेव्हा जी रक्षा आपण सांभाळून ठेवलेली असते ती रक्षा घ्या तुम्ही, अगदी चुकटीभर बिलकुल थोडी घ्यायची आहे, त्या पाण्यामध्ये टाका आणि नंतर ते तीर्थ आपल्या घरात सगळ्यांना द्यायचं आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. किंवा केंद्रात जातो, केंद्रातून थोडी रक्षा घेऊन यायची, ती रक्षा अगदी थोडी टाकली तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. हा एक झालं. आता चूक कोणती मोठी असते बघा, तारक मंत्र म्हणत असताना तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण तारक मंत्र म्हणत असतो तर तारक मंत्र म्हणत असताना एक एक शब्दाचा तुम्हाला जो अर्थ असतो अर्थ घेऊन म्हणायचा आहे. बरेच लोक काय बोलतात, आपल्याला येतं, आपलं पाठांतर झालेलं आहे, निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामीबळ पाठीशी, हे सुरू होतात की ते 11 वेळा कधी होईल आणि कधी मी इथून उठेल, फक्त फॉर्मॅलिटीज पूर्ण करतात की आपल्याला फक्त करायचं आहे म्हणून करायचं आहे. 11 वेळा म्हणायला ताईंनी सांगितलं 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, जेवढं जास्त वेळा तेवढं. तुम्हाला सांगू का, भलेही तुम्ही 11 वेळा म्हणा तारक मंत्र, काही प्रॉब्लेम नाही, पण त्याचा अर्थांसकट म्हणा. डोळे बंद करा, पाण्यावर हात ठेवा किंवा डोळे उघडे ठेवा, तसं काही मी म्हणणार नाही, तुमच्या सोयीनुसार घ्या, पण एक एक शब्दाचा अर्थ तुम्हाला घ्यायचा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. जेव्हा तुम्ही डोळे बंद करा, नाही तर उघडे, मी डोळे बंद करूनच म्हणत असते, तेव्हा आपल्या मनाला आपण सांगायचंय, त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला जाणून घ्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही या शब्दांचे अर्थासकट म्हणाल तारक मंत्र, तेव्हा तुम्हाला फलप्राप्तीही मिळेल आणि 100% मिळेल असं मी तुम्हाला सांगेल. कारण बरेच लोक ही मोठी चूक जी असते ती करत असतात. तारक मंत्र म्हणत असतात, म्हणायचं म्हणून म्हणत असतात आणि करायचं म्हणून करत असतात अनुष्ठान, पण त्याला काही उपयोग नाही आणि म्हणतात की परत अनुभवच नाही आला. तुम्ही करून बघा, मनापासून एक एक शब्दांचा अर्थ घ्या आणि त्यानंतर तुम्ही ह्या अभिमंत्रित पाणी जे असतं ज्यांच्यासाठी काही करत असणार त्यांना द्या किंवा आपल्या मुलांसाठी द्या, आपल्या घरातील वास्तुदोष कमी होण्यासाठी तुम्ही देऊ शकतात. या पद्धतीने करा, नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती मिळेल. याचे नियम काय असतात बघा, 41 दिवस तुम्हाला नॉनव्हेज मांसाहार करायचा नाहीये, जो कोणी अनुष्ठान करत असतो त्यांनी परान्न वर्जस करायचं, स्वामी सेवेत आपलं सांगण्यात येतं. बाकी दुसरे कुठलेही नियम नाही. गावी जाऊ का किंवा इथलं तिथलं खाऊ का, तर बघा तुम्ही गेलेत तर मग तिथे गायत्री मंत्र म्हणावा आणि त्या पद्धतीने करू शकतात. बाकी काही म्हणजे जास्तचे नियम नाहीयेत या गोष्टींना. फक्त मांसाहार वगैरे जो अनुष्ठान करेल त्यांनी टाळावे, जोपर्यंत आपली सेवा होत असते तोपर्यंत. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता बऱ्याच लोकांचा एक प्रश्न अजून असेल की मांसाहार करत असताना त्यांना हे पाणी द्यावं का? बघा, मांसाहार करायच्या आधी तुम्ही त्यांना पाणी देऊन द्या प्यायला, किंवा ऐकत नाही माणसं ऐकत नाही प्यायला किंवा रागीट स्वभावाचे असतात तर तुम्ही त्यांना भाजी किंवा कणिकमध्ये किंवा पाणी मागत असतात आपल्याजवळ प्यायला, त्या पाण्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून देऊ शकतात. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. चला मग सांगितलेली माहिती जी तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.